चांदवड तालुक्यात बिबट्याची दहशत, मेंढपाळांच्या डोळ्यासमोर बिबट्याने केली मेंढींची शिकार. महाराष्ट्र राज्य धनगर समाज सरचिटणीस मच्छिंद्र बिडगर गेले धावून मेंढपाळांच्या मदतीला. हवालदिल मेंढपाळाने वन विभागाला केले मदतीचे आव्हान. चांदवड तालुक्यातील मेसनखेडे बुद्रुक येथे मेसना डोंगरालगत कारभारी करे यांच्या शेतात गट नंबर 204 मध्ये मेंढपाळ कारभारी चिमा जाधव, राहणार कोटबेल, तालुका सटाणा हे मेंढ्या चारण्यासाठी 8 दिवसांपासून आलेले आहे. काल सायंकाळी 4 वाजेच्या वेळेस मेसना डोंगरालगत असलेल्या शेतात कारभारी जाधव मेंढ्या चारत असताना त्यांच्या समोर डोंगरातून बिबट्या आला. मेंढ्यावर झडप घालून मेंढीला घेऊन पळाला. जाधव हे आरडाओरडा करेपर्यंत मेंढीला बिबट्या डोंगरात घेऊन पळाला. बिबट्याने गळ्याला धरल्याने मेंढीचा मृत्यू झाला. मेंढपाळ जमावाने आरडाओरड केल्याने बिबट्याने मेंढीला मृत अवस्थेत सोडून पळाल्याने या परिसरात बिबट्याच्या दहशतीने खळबळ उडाली आहे. जाधव यांनी मेंढ्यांवर बिबट्याने हल्ला केल्याची माहिती महाराष्ट्र राज्य सरचिटणीस मच्छिंद्र बिडगर यांना फोनद्वारे दिली. बिडगर यांनी चांदवड वन विभाग यांना कळवले असता मात्र या घटनेला दुसऱ्या दिवशी संत गतीने वन विभागाचे कर्मचारी पंचनामा करण्यासाठी आले असता फक्त सोपस्कार करून गेले. असं न होता मेंढपाळांना अशा प्रसंगी वन विभागाने सहकार्य केले पाहिजे, माहिती मिळताच पंचनामे करून मदत मिळवून दिली पाहिजे, असे महाराष्ट्र राज्य धनगर समाज सरचिटणीस यांनी प्रसार माध्यमांना माहिती दिली. मेसना डोंगरालगत असलेले मोतीराम करे त्यांच्या समोर दिवसा कुत्र्याला ओढून नेले व 13 सप्टेंबरला शांताबाई पिंपळे यांच्या शेळीला ओढून नेले. या परिसरात साहेबराव करे गट नंबर 215 मध्ये पिंजरा लावण्यात आलेला आहे. मात्र पिंजऱ्यांची संख्या वाढवण्यात यावी अशी मागणी होत आहे. या परिसरात एकच बिबट्या नसून जास्त बिबट्यांचं प्रमाण आहे असं स्थानिक रहिवाशांच्या निदर्शनास आले आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य सरचिटणीस मच्छिंद्र बिडगर, मेसनखेडे खुद्रुक पोलीस पाटील अनिल टोंबरे, मेसनखेडे बुद्रुक पोलीस पाटील मथुराबाई करे, कारवारी करे, उत्तम टोंबरे, समाधान करे, प्रदीप करे, नाना करे, गंगाराम जाधव, सुनील आचपळे आदींनी घटनास्थळी उपस्थिती दर्शवली. RV22 न्यूजसाठी RV22 News team bureau, Chandwad.
Machhindra Bidgar, proper Kanadgaon, तालुका चांदवड, महाराष्ट्र राज्य धनगर समाज महासंघ मल्हार सेनेचा राज्याचा सरचिटणीस. आत्ता मी ह्या स्पॉटवरती, ही पाठीमागं डोंगर रांग जी आहे ही मेसनखेड शिवार चांदवड तालुक्यातलं आणि इथं सटाणा तालुक्यातील कोडबेलचे जाधव कंपनी त्यांचं ही मेंढपाळांचा वाडा. काल 4 वाजता मेंढरं चरत असताना ह्या डोंगरातनं बिबट्याची मादी आली आणि तिने पाहता पाहता ह्या मेंढपाळाच्या समोरच मेंढी उचलून निघून गेली ती बिबट्याची मादी. कारण की ती मादी का म्हणतो आम्ही, ती गरोदर आहे, तिचं खूप मोठं पोट आहे, अशा कारणास्तव हिला मादी म्हटलं जातं आहे. आणि काल 4 वाजेपासून वन विभागाचे कर्मचारी इथं, मला वाटतं कोणतरी सावळे की साबळे मॅडम आहे, त्यांच्याशी मी स्वतः संपर्क केला.
5 ते 6 वेळेला संपर्क करूनही त्या म्हटलं आता उशीर होतोय. मी म्हटलं ठीक आहे, सकाळी 8पर्यंत यावं आणि आपण स्पॉटवरती पंचनामा वगैरे करून काय असेल ती पुढली कार्यवाही करूया. पण घडते असं, आता वाजतायत 10:30, 10:45, म्हणजे साधारणतः 18, 18.5 तास उलटूनही या स्पॉटला वन विभागाचा कुणीही कर्मचारी, तो गार्ड असेल, फॉरेस्टर असेल, कुणीही इथपर्यंत पोहोचलेलं नाही. हा खेद मी माझ्या संघटनेच्या वतीनं मी मांडतोय. आणि कदाचित मला असा जर प्रकार घडत असेल तर रस्त्यावर उतरण्याची वेळ वन विभाग जर आणणार असेल तर त्याला जबाबदार वन विभाग राहील. सकाळी 8, 8:30 वाजता मी जेव्हा त्या मॅडमला फोन केला की मॅडम आपण यावं, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही मला कालपासून 5-7 वेळेला फोन केला, मात्र त्या मेंढपाळाचा मला अद्याप एकही फोन आलेला नाही. मेंढपाळाला फोन केला असता मेंढपाळाने सांगितलं मला त्या मॅडम माहीत नाही किंवा आम्हाला एकमेकाचा नंबर पण माहीत नाही. पण मला एक सांगावंसं वाटतं आता की जर मेंढपाळ अशिक्षित अडाणी तो जर त्या स्पॉटवरती घटना घडलेली आहे, त्याने त्याची मेंढरं सांभाळायची अशी सव्वाशे की वन विभागाला जाऊन अर्ज द्यायचा. सावळे मॅडमचं असं म्हणणं आहे की आम्हाला पहिल्यांदा तुम्ही अर्ज द्यावा आणि मग आम्ही कार्यालयामध्ये वरिष्ठांना विचारू आणि विचारल्यानंतरच त्यांनी सांगितलं तर त्या स्पॉटवर जाऊ, नाही तर आम्ही जात नाही. हा जो त्यांचा प्रोटोकॉल आहे, त्या सांगता आमचा प्रोटोकॉल असाच आहे. मी सन्माननीय आपले RFO चांदवडचे कुटे साहेब यांनाही फोन केला तर त्यांनी सांगितलं की आम्हाला अर्ज द्यावा लागतो. असा जर तुमचा प्रोटोकॉल असेल, कदाचित ह्या मेंढपाळाच्या मुलावरती समोरासमोर एखाद्या वाघाने किंवा बिबट या प्राण्याने तरसाने जर हल्ला केला तर ह्या व्यक्तीने त्याच्या मुलाला पहिल्यांदा वाचवायचं, दवाखान्यात घेऊन जायचं की अर्ज द्यायला यायचा? म्हणजे इथं खेद व्यक्त करतो मी, रोष व्यक्त करतो मी, ना जाहीर निषेध करतोय की अशा अवस्थेत जर तुम्ही मेंढपाळाला किंवा सर्वसामान्य शेतकऱ्याला, ही शेतकरी मंडळी या परिसरात राहणारी ही शेतकरी मंडळी जर कधी ही घटना घडली तर यांनी स्वतःला सावरायचं, त्या पेशंटला, त्या जखमी व्यक्तीला दवाखान्यात न्यायचं की तुम्हाला अर्ज द्यायला यायचं? असं असेल तर कदाचित मला वरिष्ठांकडे तक्रारी करून वन विभागाची त्यांना मदत करतील, मला नाही मदत करणार. पण मी माझ्या पद्धतीने आमदार साहेब सन्माननीय किंवा या खात्याचे सन्माननीय मंत्री साहेब यांना प्रत्यक्ष भेटून जर असा कायदा असेल तर त्याला शिथिल व्हावं, शिथिल करावा तो कायदा, किंवा हे जर स्वतःची कातडी बचवण्याचा प्रयत्न करत असतील तर कदाचित हे मी स्वतः तरी माझी संघटना खपवून घेणार नाही. म्हणून माझी वैयक्तिक विनंती राहील या कर्मचाऱ्यांना, आता 10:30 10:45 वाजता आहेत तरीसुद्धा तुम्ही या स्पॉटवरती आलेले नाही. मी RFO साहेबांना 8:30 वाजता बोललो आहे. त्यानंतर या परिसराचे जे फॉरेस्टर आहे गायकवाड साहेब त्यांच्याशी मी बोललो आहे आणि या दोघांनीही आत्ता 10:30 10:45 वाजता आहेत तरी इथं हजेरी लावलेली नाही आहे. मोजून 18.5 तास झालेले या स्पॉटला ही घटना घडायला, कारण की डोंगरात असलेला हा जो समाज आहे यांच्यावरती जर तुम्ही अशा पद्धतीने वागणूक करणार असाल तर कदाचित आम्हाला योग्य तो निर्णय घेऊन रस्त्यावरती उतरावा लागेल. त्यासाठी शासन प्रशासन याला जबाबदार राहील आणि वन विभागाने आपली स्वतःची कातडी बचवण्याचा प्रयत्न करू नये या अशी मी विनंती करतो. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी कुणीतरी संबंधित कुणीतरी त्या शेतकरी असेल, शेजारी पाजारी असेल, त्याने जर फोन केला असेल की इथं बिबट आला आहे, इथं तरसा आलेलं आहे, इथं कोणतरी हिंस्र प्राणी आहे, तर त्याला मदत करण्यासाठी तुम्ही तात्काळ रात्री बेरात्री या असं माझं म्हणणं नाही आहे. पण कमीत कमी जर 18.5 तास उलटून जात आहे, जर तुम्ही येणार नसाल तर याच्यासारखी खेदजनक गोष्ट दुसरी कोणतीच नाही. म्हणून मी आज इथं अगदी खेद व्यक्त करतोय, मी निषेध व्यक्त करतोय माझ्या संघटनेच्या वतीनं की असला प्रकार होणार असेल तर कदाचित येत्या 4-2 दिवसामध्ये मी माझ्या पद्धतीने माझ्या संघटनेच्या अध्यक्षांशी, संस्थापक अध्यक्ष माननीय नामदार माजी नामदार अण्णासाहेब डांगे यांशी मी बोलून हा निर्णय वेळेवर घेतो आणि या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ फडणवीस यांच्याशी मी वैयक्तिक कॉन्टॅक्ट करतो आणि आमचे समाजाचे आमदार आदरणीय गोपीचंदजी पडळकर असतील, या तालुक्याचे आमदार सन्माननीय राहुलदादा आहेर असतील, यांच्याशी मी संपर्क करतो आणि आमच्या ह्या मेंढपाळ बांधवांना न्याय कसा मिळेल याकडे मी लक्षवेधी करण्याचा प्रयत्न करेल. कदाचित हा प्रश्न मी असेंब्लीमध्ये विचारण्यासाठी मी प्रवृत्त करेन यात शंका नाही. धन्यवाद.